मुंबईतील काळाचौकी परिसरात एका जीवघेण्या हल्ल्यात एका तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. उपचारादरम्यान मनीषा यादवचा मृत्यू झालाय. सर जे जे रुग्णालयात उपचार सुरू होते मनीषावर. सकाळी काळाचौकीच्या दत्ताराम लाड मार्गावर मनीषावर सोनू बरईनं चाकूनं हल्ला केला. दरम्यान या हल्ल्यानंतर आरोपी सोनू बरईनं स्वतःला देखील संपून घेतल्याची घटना घडली आहे. पाहूया हे नेमकं प्रकरण काय. मुंबईच्या काळाचौकी परिसरात एका तरुणानं तरुणीवर जीवघेणा हल्ला करून स्वतःला संपवून घेतल्याची घटना समोर आली आहे. या हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणीला तत्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. तरुणीवर हल्ला केल्यानंतर आरोपीनं स्वतःलाही मारून घेतलाय. या हल्ल्यामागील नेमकं कारण काय आहे याची चौकशी सुरू आहे. काळाचौकी पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. 8 ते 10 दिवसांपूर्वी मनीषा आणि सोनू या दोघांचाही ब्रेकअप झाला होता. नर्सिंग होममध्ये या तरुणीवर जीवघेणा हल्ला करण्यात आला. हल्ल्यात ही तरुणी गंभीर जखमी झाली. स्थानिकांच्या मदतीनं या तरुणीला टॅक्सीनं रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान तरुणीचा मृत्यू झाला असं डॉक्टरांनी घोषित केलं. स्वतःचा जीव वाचवायला तरुणीनं नर्सिंग होमचा सहारा घेतला. प्रेम प्रकरणातून या 24 वर्षीय तरुणीवर हल्ला झाल्याची माहिती समोर आली. तरुणीवर हल्ला केल्यानंतर सोनू बराई नावाच्या तरुणानं स्वतःला देखील संपवून घेतलं. 8 ते 10 दिवसांपूर्वीच दोघांचा ब्रेकअप झाला होता. आज सकाळी दोघं पुन्हा भेटले. यावेळी सोनू बराई नावाच्या तरुणानं सोबत आणलेल्या चाकूनं तरुणीवर म्हणजेच मनीषावर हल्ला केला. स्वतःचा जीव वाचवायला तरुणीनं नर्सिंग होमचा आसरा घेतला. मात्र तिथं देखील आरोपी घुसला आणि तरुणीवर त्यानं चाकूनं सपासप वार केल्याची माहिती मिळाली. घटनास्थळ रक्तानं माखलेलं दिसून येत होतं. या घटनेनंतर परिसरात मात्र एकच खळबळ उडाली.